मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणी इंद्राला उठणं लावत असते आणि ती इंद्राला उठणं लावत असते अंगाला, तर इकडं उर्मिला तिच्या नवऱ्याला म्हणजे विक्रांतला उठणं लावत असते. त्यांचं उठणं चालू असतं. इकडे जी मालती आहे ती पण उठणं घेऊन येते, कारण तिला इंद्राला उठणं लावायचं असतं. ती म्हणते की माझा इंद्र खूप दिवसातून परदेशातून घरी आलाय, माझ्या हाताने त्याला कशी उठणं वगैरे लावून आंघोळ घालते बघ आता, असं म्हणते. आणि ती पण तिथे उठणं घेऊन येते. बघते तर काय पुढं सा जी राणी आहे ती राणी त्या इंद्राला उठणं लावत असते. तर ती म्हणते की हिची एवढी हिंमत झाली आहे माझ्या पोराला उठणं लावायची, हिची एवढी हिंमत कशी होऊ शकते असं म्हणते. तर ती म्हणते की याला आता मी सोडणार नाही, माझ्या पोरालाही ना उठणं लावलं आहे ना, हिला आता मी कधी सोडत नसते असं ती म्हणते. तर आता लगेच ती इंद्र म्हणतो की इंद्राला म्हणते की अरे इंद्र मला तुला उठणं लावायचं होतं. तर इंद्र म्हणतो लावू नाही, आणि इथं दोघींकडून पण उठणं लावून घेतो. आणि आता इंद्र रूममध्ये निघून जातो. तर इकडं जी राणी आहे ती उभा असते, तेवढ्या ती मालती तिला हात धरून ओढीत ओढीत तिथून घेऊन जाते. तिचा हात आणि ते पिरगळते आणि तिला म्हणते की एवढी हिंमत करशील का परत, लावशील का माझ्या पोराच्या अंगाला हात, बघ तुझा जर माझ्या पोराजवळ जाण्याचा प्रयत्न जर केला ना तर मी तुला सोडणार नाही असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की मालती आई माझा हात सोडा ना, खूप दुखतोय. तर ती म्हणते की मला पण असाच त्रास होतो, कळलं ना, मग मला माझ्या पोराजवळ जायचा अजिबात प्रयत्न करू नकोस तू असं म्हणते. तर आता इकडं जी राणी आहे ती तिकडं निघून येते. तर रूममध्ये आल्यावरती इंद्र म्हणतो की राणी काय झालं तुला, एवढी नाराज का आहे तू, काय झालं सांगशील का? तर राणी म्हणते की काही नाही इंद्र सर. तर इंद्र म्हणतो की नक्कीच काहीतरी झालं आहे, मला सांगशील का तू? तर आता राणी म्हणते की अहो इंद्र सर काहीच नाही झालं खरंच ना. तर राणीला आठवतं की मालतीने तिचा हात पिरगाळला होता, तिला त्रास दिला हात पिरगळून. तर आता राणी काहीच ना बोलता राग राणी शांत होते. तर इंद्र म्हणतो की मला माहिती राणी, तुला आई काही बोलली आहे का, मला सांग, आई बोलली ना तुला? कारण की लगेच कळतं अगं राणी, तू किती जरी खोटं बोलली ना की आई काही बोलली नाही तरी मला लगेच कळतं तुला आई काहीतरी बोलली, त्यामुळंच तू एवढी शांत राहिली आहे, नाहीतर तू कशी बोलत असती. तर आता लगेच राणी म्हणते की अहो इंद्रजीत सर खरंच तसं काही नाही आहे. तर राणी इंद्राला काही सांगत नाही, कारण की त्याला असं तिला असं वाटतं की हिला असं इंद्राला सांगितलं तर त्यांच्या मनामध्ये आईविषयी कसं निर्माण होईल, त्यामुळं मी काहीच नको सांगायला असं राणी म्हणते. आणि आता लगेच इंद्र राणी त्यांचं चालू असतं. तर इकडं जी मा आबा आहेत ते आबा म्हणतात की मालती तुम्ही असं करायला नको होतं, अहो तिची त्यांची पहिल्या लग्नानंतरची पहिली दिवाळी आहे ना, मग करून द्यायची ना दोघांना साजरी, तुम्ही कशाला मध्ये जायचं तिथे. तर आता लगेच मालती म्हणते की म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, मी त्यांच्यामध्ये जाते का, अहो काय बोलताय तुम्ही. तर इकडं मा जी उर्मिला आहे ना ती म्हणते की भारीच झालं, आता मालती आईचं सगळं काही त्या राणीला जाईल आणि मालती आई असं कधीच होऊ देणार नाही, आता आमचा पण थोडासा ताण कमी होईल असं मा त्या उर्मिलाला वाटतं. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे. आता जी राणी आहे रा इंद्र राणीवरती खूप प्रेम करतो, पण तो राणीला आता सांगू शकेल का आणि सगळ्यांना सांगू शकेल का त्याचं राणीवरती प्रेम आहे, हे बघायला चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.